तर की कोण? अरे कुणीतरी एक नंदाचं मुलगा आहे, नंदाचं कोणीतरी बाळ आहे, त्यानं सांगितलं की गोवर्धनाची पूजा करा, त्यानं सांगितलं की निसर्गाची पूजा करा, या इंद्राची पूजा कोणी करू नका. एवढ्यामध्ये इंद्राला राग आला आणि इंद्रानं असं की प्रचंड वृष्टी त्या ठिकाणी चालू केली महाराज. एक नाही, दोन दिवस नाही, सतत धारा त्या ठिकाणी सात दिवस असं की पडायला लागल्या. सगळे भयभीत झाले. काही गोपाळ म्हणले देवा, काही पशु असतील, काही पक्षी असतील, सगळे असतील की रडायला लागले. काही गोपांनी विनंती केली, देवा आमचा प्राण तुझ्या हातात आहे रे बाबा, आमचा प्राण वाचव. एवढा असणार की पावसाचे थेंब आमच्यावर पडत आहेत. भगवान म्हणले काळजी करू नका, एक काम करा. भगवंतांनी सांगितलं की एक काम करा, तुम्ही काळजी करू नका, तुमचं रक्षण करतोय मी. पण सगळ्यांनी असलं की काठी लाठी मला मदत करता का? एवढ्या गोपाने सांगितलं देवा आम्ही तुम्हाला मदत करू. चला तर ठीक आहे. या असणार की काय पर्वताला काठी लाठी लावायला सुरुवात केली. सगळे गोप त्या ठिकाणी काठ्या लावायला सुरुवात केली महाराज. सगळ्यांनी असं की पर्वताला आधार दिला आणि पर्वताला आधार दिला आणि सगळ्या गोपांनी माझ्या भगवंताने असं की पर्वत तो असणार की शिरावर स्थापन केला. गोवर्धन पर्वत त्या ठिकाणी उचलला महाराज. बोला गोवर्धन गिरधार भगवान की जय, भगवान की जय. भगवंतांनी आपल्या असणार की एका करंगळीवर माझ्या भगवंतानी तो पर्वत विराजमान केला. सात दिवस असणार की मेघवृष्टी झाली, पण कुठल्याही प्रकारचं गोपांना असणार की भगवंतानी कुठल्याही प्रकारचं माझ्या भक्तांना कुठलीही वेदना त्या ठिकाणी होऊ दिली नाही. काय सांगावं, काहीच्या मनात कल्पना आली, काय म्हणले काय सांगावं, एकमेकात चर्चा व्हायला लागली. काही गोपाळ म्हणले तर सगळं नाटक होय म्हणले याचं नाही का, आम्ही जर काट्या लाट्या धरले नसते ना तर याला हे उचललं नसतं. देव म्हणले तर दोन मिनिटं बाहेर जाऊन येऊ का? एवढ्या गोप म्हणले देवा दोन दिवस बाहेर जा, आम्ही सांभाळू. एवढ्यात भगवंतानी खाली हात घेतला. काय सांगावं, सगळा पर्वत धडधड खाली यायला लागला. गोपानी विनंती केली, देवा तुझ्याशिवाय असणार की हा पर्वत कोणी हातावर धरू शकणार नाही, तुझं सहाय्य असलं पाहिजे. भगवंतानी आपल्या एका करंगळीवर असणार की पर्वत धारण केला. काय सांगावं, आमचाही पर्वत असणार की संसार रूपी पर्वत, आमचा भगवंत विराजमान असणारा भगवंत आमचा सुद्धा तो पर्वत उचलून धरेल. पण भगवंताविषयी निश्चय प्रेम त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि म्हणून तेव्हापासून भगवंताने असलं की गोवर्धन पूजा त्या ठिकाणी करून घेतली. भगवंताचा जेवढं जेवढं त्या भगवंताने विराजमान माझ्या भगवंताने पर्वत पकडला तेवढ्यामध्ये सगळ्या गोपांचा असणार की प्राण पशु पक्षी त्या ठिकाणी सर्वत्र वाचले गेले. काय सांगावं या भगवंताची लीला. भगवंताने असणार की तो असणारा गोवर्धन परत उचलला. तेव्हापासून सगळेजण त्या गोवर्धनाची पूजा करू लागले. खाली ठेवा, सगळेजण पूजा करा. एक अभंग घेऊया आणि आरतीकडे वळूया.